कराड शहरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने शिवसेना कराड शहर उपप्रमुख शेखर बर्गे यांच्या वतीने घेण्यात आलेल्या निष्ठावंत दहीहंडी स्पर्धेला प्रचंड प्रतिसाद मिळाला. सात थर लावून तासगाव येथील शिवाजी युवक गणेश मंडळ विजेता ठरले. त्यांनी 2,51,101 रुपयाचे बक्षीस पटकावले. शेखर बर्गे, शिवसेना उपशहर प्रमुख यांच्या पुढाकाराने कराड येथे पार पडलेला भव्य दहीहंडी उत्सव शहरात आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरला. या उत्सवात शहरातील सर्व दहीहंडी ग्रुप्स तसेच नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेत उत्सवाची रंगत वाढवली. यंदाच्या उत्सवाचे वैशिष्ट्य म्हणजे 2.5 लाखाचे भव्य बक्षीस, जे तासगाव येथील शिवाजी युवक गणेश मंडळाने सात थर लावून दहीहंडी फोडून जिंकले. त्यांच्या संघाचे कौतुक करताना उपस्थितांनी टाळ्यांचा कडकडाट केला. उत्सवात प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्य शिवसेना नेत्या सौ ज्योती ठाकरे, शिवसेना नेते नितीन बानगुडे पाटील, शिवसेना सातारा जिल्हाध्यक्ष हर्षद कदम तसेच शिवसेना उपनेत्या छाया शिंदे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. त्यांच्या उपस्थितीत हा सोहळा अधिकच गौरवशाली ठरला. शहरात येथे मध्यभागी दहीहंडी सजविण्यात आली होती. संगीत, ढोलताशांच्या गजरात आणि पारंपरिक वेशभूषेत सहभागी झालेले गोविंदा पथकांचे उत्साह दुप्पट करत होते. पोलीस बंदोबस्त आणि स्वयंसेवकांच्या मदतीने कार्यक्रम अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने पार पडला. कराडकरांसाठी हा उत्सव केवळ धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रम नव्हता, तर उत्साह, एकोप्याचा आणि परंपरेचा साक्षीदार ठरला.